अरे मी तर सगळं वास्तू केलेलं आहे पण एक पण काम केलेलं नाही, म्हणजे वास्तू काम करत नाही. तर असं नसतो, वास्तू काम करतो, फक्त शर्त आहे, ही कंडिशन आहे की तो प्रॉपर डायरेक्शन त्यांना माहिती असायला पाहिजे. वेस्ट. नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. आज यूट्यूबवरती जिकडे पाहिलं तिकडे सगळेजण वास्तू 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 वास्तूबद्दल बोलतात. तर काय आहे हे नेमकं वास्तू आणि काय आपलं घराचं आपल्याला वास्तू केल्याने फरक पडणार आहे? तुम्ही स्वतः वास्तू करायचं की बाहेरून कोणाला जे वास्तू कन्सल्टंट असतात त्यांच्याशी कन्सल्ट करायचं, काय करायचं आहे नेमकं, तर त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहे. तुमचे जे माइंडसेट आहे तो क्लिअर करून घ्यायचा आहे आपल्याला. तर वास्तू आपल्याला सगळं माहिती आहे की वास्तू पुरुष असतात आणि आपल्याला आधी एवढंच माहिती होतं, इव्हन मला सुद्धा एवढंच माहिती होतं की 4 नाही 8 दिशा असतात, जे आपल्याला सगळ्यांनाच माहिती असतं कॉमनची, पण 4 नाही 8 नाही तर टोटल 16 दिशा असतात हे मला नंतर आता कळालं. कारण आता सुद्धा आता म्हणजे जेव्हापासून व्हिडिओ येत नाही आहे, म्हणजे मी थोडं थोडं वास्तूमध्ये खूप जास्त इंटरेस्टेड होऊन गेलेली आहे आणि मी एकदा वास्तू जर शिकले तर नक्कीच स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे वास्तू कन्सल्टंट असतात, म्हणजे जे घरोघरी जाऊन स्वामी सेवा पुरवतात ॲज अ वास्तू म्हणून वास्तू जाऊन बघतात, त्यांना ती जी सेवा करतात त्यामध्ये मी नक्की करणार, म्हणजे माझी खूप इच्छा आहे अशी करायची. म्हणजे आपलं तुमच्याकडे जर नॉलेज असेल तर तुम्ही लोकांपर्यंत कसं त्याची मदत होणार आहे, कसं पोहोचणार आहे हे आपण बघूया, करायला पाहिजे आपण. तर वास्तूमध्ये थोडंसं इंटरेस्ट आलेला आहे मला आणि जे मला असं वाटतं की ते टिप्स तुमच्यासाठी सुद्धा चांगलं असणार आहे, ते टिप्स आपण बघणार आहे. आणि आज सर्वात आधी आपल्याला जर वास्तू करायचं असेल, आपण आता समजा एखाद्या व्हिडिओमध्ये कोणीतरी सांगितलं की आपलं जे उत्तरकडे भाग आहे, आपल्या घराचा जे उत्तराचा भाग आहे, तर तो उत्तरेचा जो भाग आहे तिकडे आपल्याला जलतत्व निर्माण करायचं आहे, कारण उत्तर भाग हा जलतत्वाचा आहे. तर जलतत्व जसं पंचमहाभूतांनी हा पूर्ण ब्रह्मांड बनलेला आहे, प्रत्येक व्यक्ती जे आहे ते पंचमहाभूतांनी बनलेला आहे. जल आहे, आपलं वायू आहे, अग्नी आहे, पृथ्वी आहे आणि आकाश आहे, हे पंचमहाभूत आहेत आपले. तर उत्तरेकडे जलतत्वाचा भाग आहे, म्हणजे आपल्याला काहीतरी जलशी रिलेटेड तिकडे ठेवायचं आहे. एक पाण्याची जी घागरी आहे ती तुम्ही ठेवा, बॉटलमध्ये पाणी नेहमी ठेवा, पण तोही डिपेंड करतो. जर तुम्ही घागरी भरून ठेवणार आहे, तुम्हाला जर बेस्ट रिझल्ट पाहिजे असेल तर ॲल्युमिनियमचा तो भांडा असावा बेस्ट रिझल्टसाठी. आणि तिकडे जर जो कलर असतो तिकडे काळा आणि निळा तो कलर वापरायचा आहे. एक निळ्या कलरची जी कॅटल आहे आपल्याकडे त्याच्यामध्ये तुम्ही तिकडे भरून ठेवा, मनी प्लांटचं झाड लावा तिकडं, तो जो एरिया आहे तो एकदम चांगला ठेवा. असं भरपूर ऐकलं असाल आणि मी सुद्धा ऐकलेले आहे आणि मी सुद्धा तुम्हाला तेच सांगायचा प्रयत्न करते. पण तुमचं घरातलं उत्तर भाग कुठे आहे हे तुम्हाला कसं कळणार आहे? आता भरपूर जणांमध्ये म्हणजे शहरामध्ये आपल्याला कळत नाही ॲक्च्युली की कोणतं ईस्ट आहे कोणतं नॉर्थ आहे. आता आहे तर त्याच्यामध्ये 4 नाही 8 नाही, 4 म्हणलं तर ठीक आहे, काहीतरी विचार करू की नाही इकडं ईस्ट आहे, जिकडं आपलं पूर्व सूर्य उगवतो तो आपला पूर्व आहे. आपण असं विचार करून आपण अजून करून करू शकतो ते रेमेडीज जे उपाय आहेत. पण 4 नाही 8 नाही 16 दिशा आहेत आणि म्हणजे एक 22-22 डिग्रीचा जो आहे तो 16 दिशामध्ये आपण करू शकतो. म्हणजे 22 डिग्रीचा एक दिशा आहे आणि त्याचे प्रत्येक जे दिशा आहे त्याचे गुणधर्म वेगळे वेगळे आहेत, त्याचे ॲट्रिब्यूट्स ज्याला म्हणतो आपण, त्याची स्पेशालिटी ज्याला आपण म्हणतो तो वेगळे वेगळे आहे. तर त्याच्यासाठी एखाद थोडंसं बी तुमचं डिग्री जर चुकलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचे जे विपरीत परिणाम आहे ते सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे तुमची कितीही तुम्ही एक्सपर्ट व्हा किंवा तुम्ही स्वतः कितीही वास्तू तुम्हाला येत असेल पण तुम्ही स्वतः त्याला ग्रीड करू नका. ग्रीड करणं म्हणजे 16 दिशा करणे प्रॉपर. आपल्या दिशा खूप म्हणजे घराकडे 2 BHK आहे, 3 BHK आहे, 1 BHK, ते घर खूप वाकडे तिकडे असतात. इकडे टॉयलेट असतो, तिकडे किचन असतो, इकडे बाल्कनी असते, वाकडे तिकडे असतात. मग तुमच्या घराचा उत्तर दिशा कोणता आहे, तुमच्या घराचा पूर्व दिशा कोणता आहे, ईशान्य दिशा कुठं आहे ते तुम्हाला ॲक्च्युली कळणार नाही. आणि डिग्री जी आहे 22 दिशाचा फरक असणार आहे. तर थोडंसुद्धा तुम्हाला असं वाटतं की नाही हा जलाचा भाग आहे, पण तो जर असं वाटलं की नॉर्थ ऑफ वेस्ट म्हणजे पश्चिम पूर्व पश्चिमचा भाग आहे तो, त्याच्यामधला ती मिडल भाग आहे, तर त्यावेळेला तुम्हाला खूप प्रॉब्लेम येणार आहे, कारण त्या दिशेचे गुणधर्म वेगळे आहेत. तर अशा प्रकारे तर तुम्ही आता काय करू शकणार आहे, चला तुम्हाला आता मी स्वतः व्हिडिओ बघते, मला आता ऑलमोस्ट मला सांगितलं की ते 50% नॉलेज, तर मला 50पेक्षा जास्त मला नॉलेज झालेलं आहे की दिशा काय आहे, ते दिशाचे ॲट्रिब्यूट्स काय आहे, म्हणजे त्या दिशाचे गुणधर्म काय आहे आणि कोणत्या दिशामध्ये कोणता कलर आहे, कोणतं आकार आहे, म्हणजे प्रत्येक दिशाचा आकारसुद्धा आहे. जसं अग्निदिशा आहे तर अग्निदिशाचं जे आहे तर ट्रायंगल म्हणजे ज्याला त्रिकोण म्हणलं असतं, म्हणजे आग्नेय कोणामध्ये, सॉरी आग्नेय जे कोण आहे किंवा दक्षिण दिशा जी आहे तिकडे आपण जर त्रिकोण असे आकाराचे भांडे वगैरे ठेवलं किंवा तिकडची जी सिलिंग वगैरे आहे तिकडे जर आपण सिलिंगमध्ये डिझाईन वगैरे करतो ते जर त्रिकोणचे असते तर तो तुम्हाला खूप चांगले बेनिफिट्स तुम्हाला देणार आहे. कारण तो दिशाचा जो गुणधर्म आहे किंवा जो दिशाला आहे ना तो त्रिकोणच आवडतो, तर त्या आवडलेल्या गोष्टी त्या दिशेला जर तुम्ही देणार आहे तर तो तुमच्या आयुष्यामध्ये काम काय आहे खूप चांगल्या प्रकारे होतो. म्हणजे सिलिंग डिझाईन म्हणा किंवा तुम्ही जे किचनवरती जसं जे दक्षिण दिशेला किचन आहे किंवा अग्निकोण आहे तिकडे जर त्रिकोण आकृतीमध्ये तुम्ही किचनवरती टाईल्स वगैरे लावलेला आहे, त्याचा वापर केलेला आहे, असे काही काही जे आहेत ना, म्हणजे प्रत्येक दिशाचे आकारसुद्धा वेगळे आहेत, प्रत्येक दिशाचे कलर वेगळे आहेत आणि प्रत्येक दिशाचे जे धातू असतात ते सुद्धा वेगळे आहेत. तर अग्नी आणि की दक्षिण दिशाचं जे धातू आहे तो कॉपर आहे, म्हणजे तांबा आहे, तांब्याचं तिकडे भांडे वगैरे वापरलेले हे चांगलं असणार आहे, तुमच्यासाठी खूप जास्त बेनिफिशियल असणार आहे. त्याच्यामध्ये एवढे सगळे डिटेल्स म्हणजे मला थोडंफार चांगलीच माहिती झालेली आहे, ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आहे. जे वाटलं की नाही ते तुम्ही घरी बसले तुम्ही करू शकता विदाऊट एनी वास्तू कन्सल्टंट. तर मला सांगायचं तात्पर्य हे की तुम्हाला कितीही नॉलेज जरी आलं तर तुम्ही सर्वात आधी आपल्याला हे काय करायचं आहे की एखाद्या वास्तू कन्सल्टंटकडे जाऊन किंवा आर्किटेक्चरकडे जाऊन त्या घराची ग्रीडिंग करायची आहे. ग्रीडिंगमध्ये कुठं परफेक्टली तुमचा नॉर्थ वेस्ट आलेला आहे, म्हणजे कोण ईशान्य कुठे आलेला आहे, आग्नेय कोण कुठं आलेला आहे, नेतृत्व कोण कुठं आलेलं आहे, वायव्य कुठे आलेलं आहे, हे एक्झॅक्ट तुम्हाला जर कळालं, 16 दिशाचं प्रॉपर तुम्ही एक म्हणतात ना विभाजन जर केलं तर तुम्हाला कळणार आहे की नाही बाबा ही माझी उत्तर दिशा आहे आणि ही प्रॉपर एवढेपर्यंत आहे आणि एवढेच जागेवरती मला पाण्याशी रिलेटेड जे आहे ते ठेवायचं आहे, किंवा इकडेच मला हा लाल रंग वापरायचा आहे, हा दक्षिण दिशा आहे तर इकडेच मला हा लाल रंग वापरायचा आहे, हे पश्चिम दिशा आहे तर इकडे मला एवढं पिवळं कलरचं वापरायचं आहे कलर वगैरे. तर त्या पद्धतीने तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कळणार आहेत. 1100-1200 रुपये असं घेतात ते, पण ते तुम्ही करा, कारण हे आपण जे वास्तू करणार आहे आणि वास्तू इफेक्ट करतो, तुम्ही विश्वास करो किंवा न करो, स्वामी समर्थ केंद्रातले आहे तर तिकडे नक्कीच तुम्ही विश्वास करणार आहे. प्रत्येकजण वास्तूवरती विश्वास करतो, पण कोणाचा कमी असतो कोणाचा जास्त असतो. म्हणून तर आपण म्हणतो की नाही हा पूर्वीकडे आहे, सूर्य इकडून उगवतो तरी पूर्वीचा दरवाजा चांगला असतो किंवा दक्षिणेचा दरवाजा चांगला नसतो. असे सगळे जे आपले थॉट्स आहेत तर आपण वास्तूवर विश्वास करतो म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही स्वतःला तुम्हाला जर वास्तू तुमचं घराचं करायचं असेल तर थोडेसे पैसे इन्व्हेस्ट करा, एक वास्तू ग्रेडिंग करून घ्या 1000-1200 रुपयामध्ये आणि त्या पद्धतीने तुम्ही त्या तिकडे वस्तू ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला एका दिवशी माझ्या घराची, आता जसं मी शिकलेली आहे तर माझ्या घराचं मी ट्राय करणार आहे. ट्राय हिट अँड बेसिसवर तुम्ही करू शकता. समजा तुम्ही वास्तू तुम्हाला खूप जास्त माहिती येऊन पण गेलेली आहे, तरी तुम्हाला जर वास्तू कन्सल्टंटकडे म्हणजे ग्रेडिंग नाही करायची आहे तर तुम्ही हिट अँड ट्राय करू शकता की थोडंसं बदल करून घ्यायचं आहे आपल्या आपल्या घरामध्ये. जसं उत्तरकडे आहे तर उत्तरकडे तुम्ही काळा किंवा निळा बेड असेल तिकडे बेडशीट्स वगैरे वापरा, निळ्या कलरचं, काळा कलरचं, किंवा तिकडे पाणीचं जे वॉटर फाउंटेन असतो आपल्याला, पाणीचं झरणा जसं असतो, छोटे छोटे डेकोरेटिव्ह पीसेस वगैरे असतात, किंवा मनी प्लांट्स लावा त्याला बॉटलमध्ये, निळ्या कलरचे बॉटल्स वगैरे तुम्ही यूज करू शकता, कारण निळा कलर जो उत्तरेचा भाग आहे. तर अशा प्रकारे तुम्ही थोडंसं चेंज करून बघा तुमच्या आयुष्यामध्ये. आग्नेय कोण आहे, दक्षिण आणि पूर्वचा जो मधला भाग आहे त्याला आग्नेय कोण म्हणतो आपण. तर आग्नेय कोण म्हणजे अग्नीचं स्थान आहे, इकडे अग्निदेवता बसतात, तर तिकडे काही नाही आहे. तुम्ही तर लाल कलरचे तुमचं हॉल असेल, बेडरूम असेल, तिकडे लाल कलरचे पडदे लावा किंवा लाल कलरचं टाईल्स वापरा, एखादं लाल कलरचं पेंट करून द्या. काही शक्य नसेल तर लाल कलरचं एखादं झिरो बल्ब लावून टाका. म्हणजे तुम्ही बघा, एक एक्सपेरिमेंट तुम्ही करू शकता तुमच्या आयुष्यामध्ये की काय बदल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटणार आहे. आणि पण तुम्हाला जर प्रॉपर ग्रेडिंग करायची असेल, तुमचं स्वतःचं घर आहे, तुम्हाला असं वाटतं की नाही मला प्रॉपर ग्रेडिंग करायची आहे, तर 1000-1200चा विचार न करता तुम्ही प्रॉपर एक ग्रेडिंग करून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही स्वतः ॲडजस्ट करा. कारण एकदा तुम्ही ग्रेडिंग केली तर त्या आयुष्यभर तुमच्यासोबत असणार आहे. म्हणजे असं नाही की सारखं सारखं आपण थोडी ना घरामध्ये चेंज करतो, आपण वर्षाला काही चेंज करत नाही. चेंज म्हणजे की बांधकाम त्याचा, म्हणजे जो कन्स्ट्रक्टेड एरिया आहे तो तर तेवढाच राहणार आहे. मग आपल्याला दरवर्षी काही ग्रेडिंग करायची गरज नाही आहे. तुम्ही एकदा ग्रीड केला आणि सेट केला की नाही माझा हा घराचा हा उत्तर दिशा आहे, हा पूर्व दिशा आहे, मग त्यानुसार तुम्ही ते वस्तू जी आहे ते तुम्ही वास्तू तुमचा प्लॅन तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे वास्तू यूट्यूबवरती खूप विजयश्री मॅडम आहेत आणि पंकित गोयल सर आहेत, KB sir आहेत मराठीचे, म्हणजे असे हिंदी आणि मराठी दोन्हीकडे भरपूर जण वास्तू कन्सल्टंट किंवा खूप चांगले आहेत आणि खूप कारगर पण आहे. तुम्ही मानो ना मानो पण वास्तू आपलं काम करतो. तुम्ही काम करू न करो पण वास्तू नक्की करणार आहे. तर तुम्ही विश्वास ठेवा थोडासा. आणि वास्तू तुम्ही जर शिकत पण असाल तर प्लीज थोडंसं हे लक्ष द्या की आपल्या स्वतःच्या मनाने आपल्याला काही करायचं नाही आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही हिट अँड ट्रायलवरती करू शकता. नाही काहीतरी अपोजिट जर झाला असेल तर मग त्याला रिस्पॉन्सिबल तुम्ही स्वतः असणार आहे. कारण कसं असतो की एखाद्या थोड्याशा गोष्टीसाठी, थोड्याशा डिग्रीसाठी तो दिशा जर चेंज झाली मग तो जो दिशा आहे तो खूप तुम्हाला त्याचा विपरीत परिणामसुद्धा तुमच्या आयुष्यावरती बघायला तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामुळे मोठा रिस्क न घेता 1000-1200चा तुम्ही रिस्क घेऊ शकता. ग्रीडिंग करून घ्या प्रॉपर आणि त्यानुसार तुमच्या घराचा वास्तू करा. असंच कोणी सांगितलं की हा विजयश्री जे मॅडम आहे तर त्यांचे पण मी व्हिडिओ बघितलेले आहेत भरपूर, आणि म्हणजे सांगतात की वेस्टमध्ये म्हणजे पश्चिम दिशेला तुम्ही 500 रुपयाची नोट चिकटवा. तुम्हाला ॲक्च्युली माहीतच नाही की पश्चिम दिशा कोणती आहे आपल्या घरातली, तर तुम्ही का कसं काय चिटकवणार आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत जे तुम्ही बारीकीने विचार करा आणि त्यानंतर ते वास्तू नक्कीच काम करणार आहे. नाहीतर आपण काय म्हणतो, अरे मी तर सगळं वास्तू केलेलं आहे पण एक पण काम केलेलं नाही, म्हणजे वास्तू काम करत नाही. तर असं नसतो, वास्तू काम करतो, फक्त शर्त आहे, ही कंडिशन आहे की तो प्रॉपर डायरेक्शन त्यांना माहिती असायला पाहिजे. वेस्टमध्ये लावायचं तुम्ही साऊथ वेस्टमध्ये लावून टाकला, वेस्ट ऑफ नॉर्थ वेस्टमध्ये लावून टाकला तर त्याच्यामध्ये त्याचा गुणधर्म जे आहे तो चेंज होतो आणि त्या पद्धतीनुसार तुम्हाला तो रिझल्ट जो पाहिजे तो रिझल्ट तो देत नाही. त्याच्यामुळे वास्तू काम करतो, फक्त तुम्ही ग्रेडिंग करा. माझं सांगायचं तात्पर्य हेच आहे की तुम्ही फक्त आधी ग्रेडिंग करा आणि त्यानुसार तुम्हाला कळणार आहे की तुमच्या घरातली दिशा कोणती कुठे आहे आणि त्यानुसार तुम्ही काय आहे चेंजिंग करा. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.